नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, सुखदाच्या पायाला लागलेलं असतं, ती बेडवर झोपून असते. आता सुखदाला पाणी प्यायचं असतं, पण जागेवरून हलायचं नाही, उठायचं नाही असे सार्थकने सांगून गेलेलं असतं. आता ती विचार करत असते, आता तर मला खूप ताण लागले आहे आणि इथून उठायचंही नाही. तसे म्हणून ती शिटी वाजवू लागते. तेवढ्यात तिथे सार्थक येतो. तो म्हणू लागतो, काय झालं आता, काय हवं आहे तुला? तर ती सांगू लागते, मला पाणी पाहिजे होतं. सार्थक तिला पाणी देतो व तो निघू लागतो. सुखदा म्हणते, अरे थांब ना, असे लगेच का जात आहेस बरं, चिडला आहेस का माझ्याशी? सार्थक म्हणतो, तू जे केलं आहेस ते तुलाच माहीत. म्हणजे सुखदा तिच्या पायाला लागूनसुद्धा ती बाहेर गेलेली होती, तेच सार्थकला खूप राग आलेला असतं. सुखदा म्हणते, मी आनंदीच्या घरी गेले होते. सार्थक म्हणतो, तिथे का बरे? सुखदा सांगू लागते, अरे जेव्हा मी माझ्या गावी निघत होते तेव्हा आनंदीची आई मला भेटले होती आणि त्यांना तिथेच चक्कर आलं होतं, त्यामुळे मी त्यांना घरी घेऊन गेले होते. मग तिथेच आमची ओळख झाली, लीना वहिनीची ओळख झाली, अण्णांची ओळख झाली आणि त्यांना एक मी काम दिलं होतं आणि ते म्हणत होते की फराळाची टेस्ट तू केलीच पाहिजे तरच मी हे पुढे पोच करेन, नाहीतर मी नाही करणार, अशी अण्णांनी अट घातली होती. त्याच्यामुळे मी तिथे आज गेले. व पुढे सुखदा म्हणू लागते, अरे तू सुद्धा 6 वर्ष झालं आनंदीला बघितलं नाहीस आणि ती तुला सोडून गेली आहे, कसं सहन केलंस रे हे सर्व? तसे म्हणताच सार्थकच्या डोळ्यातून पाणी येऊ लागतं, तो खाली बसतो. पुढे सुखदा बोलू लागते, सर्व लोक म्हणूनच म्हणत होते की सार्थक हा आधी सर्वांशी चांगला बोलायचा, हसायचा, खेळायचा आणि तू हसणंच विसरला आहेस आणि हे तू कसं काय सहन केलंस रे, असं ती त्याला म्हणू लागते. आणि सार्थक, तू खरंच ग्रेट आहेस आणि नक्की तुझ्या लाईफमध्ये ती परत एकदा यावं असंच मला वाटतं. सार्थक त्याला सांगू लागतो, अरे तू त्यांच्या घरी जाणार होतीस तर मला सांगायचं तरी ॲटलिस्ट, मी तुला तिथे घेऊन गेलं असतं. सुखदा म्हणते, अरे हो, मला आठवलंच नाही. पुढे सार्थक सांगू लागतो, हे बघ, तुझ्या पायाला लागला आहे म्हणून मी काळजीपोटी तुला विचारलं, म्हणून मी चिडचिडपणा केला आणि एक मित्र म्हणून मी तुला विचारलं. तसे म्हणून तो आता निघत असतो, पण त्याला तिथेच एक झाड दिसतं, म्हणजे रोपटं दिसतं. सुखदा म्हणते, मला हे अण्णांनी दिले आहेत. सार्थक म्हणतो, हे उद्याच आपण झाड आपल्या घराजवळ लावू. इकडे आपण पाहतो अण्णा व मालती हे विचार करत असतात की आता आपण इतका माल तरी बनवून ठेवला आहे, सर्व रेडी आहे, पण आता ते आलेले लोक तसेच गेले, आता ह्याचं काय करायचं, ह्या फराळाचं काय करणार आपण, असे ते विचार करत असतात.
आपण जितकं पैसे घातलं तितकं तरी आपल्याला पैसे परत मिळेल की नाही हे विचार त्यांना पडलेला असतो. तेवढ्यात तिथून मनोज येतो. तो म्हणू लागतो, हे सर्व माझ्यामुळं झालं आहे ना, आणि ते आलेले लोक माझ्यामुळंच परत गेले आहेत, तुम्ही मला जेलमध्ये घ्या, पोलिसांना सांगा, असे म्हणत तो अण्णांना ओढत असतो. अण्णा त्यांना एक कानाखाली देतात व म्हणतात, अरे मनोज तू शांत राहा, काय करत आहेस हे? मनोज म्हणू लागतो, हो मला मारा मारा, सर्व लोक मारा. अण्णांना परत वाईट वाटतं व ते म्हणू लागतात, मनोज तुला मारायला नको होतं मी, शांत राहतो आता. इकडे आपण पाहतो सुखदाची पायाची पट्टी काढतात. आदर्श म्हणू लागतो, हे बघ आता सूज कमी झालेली आहे. सुखदा लगेच म्हणू लागते, अरे वा, म्हणजे आता मला परत चालता येईल. आदर्श सांगू लागतो, हो चालता तरी येईल, पण आत्ता नाही, आत्ता फक्त सूज कमी झालेली आहे, अजून जखम बरं झालेलं नाही, अजून तुला असंच राहावं लागेल. सार्थक सांगू लागतो, ऐकलंस का, असंच तुला अजून थांबायचं आहे, जोपर्यंत आदर्श सांगत नाही तोपर्यंत तू या बेडवरून सुद्धा हलायचं नाहीस. इकडे आपण पाहतो वृंदा व शलाका दोघेही म्हणत असतात, या सुखदाला आपण घराबाहेर कसं काढायचं, काहीतरी प्लॅन करावं लागेल, जे काही आपण प्लॅन करत आहे ते सर्व उलटच होत आहे, कसे काय करायचं आणि तिला घराबाहेर कसं काढायचं हे ते दोघेही विचार करत असतात. पुढे आपण पाहतो सुखदा व सार्थक जे रोपटं आणलेलं ते घराबाहेर लावत असतात. सुधा त्यांना पाहते व आदर्शला म्हणत असते, हे बघ आता सार्थक किती हॅप्पी आहे, असेच हे कायम चालावं आणि सार्थकच्या आयुष्यात परत एकदा आनंदी यावं. पुढे आपण पाहतो एक वेडा माणूस सर्वांना दगड फेकत असतो व सर्व लोक त्याला म्हणतात, अरे हे काय करत आहेस, असे का फेकत आहेस? पण तो कोणाचंही ऐकत नाही, तो त्याचं काम चालूच ठेवतो, सर्वांना दगडच मारत असतो. सर्व लोक म्हणू लागतात, अरे आता ह्याला फक्त कल्याणीच थांबवणार आहे, कल्याणीला बोलवा लवकर. तेवढ्यात तेथे कल्याणी येते व त्या माणसाला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. इकडे आपण पाहतो अण्णांना विचार पडलेला असतो. ते म्हणत असतात की आता संगमनेरला आपण हा सर्व माल कसे काय पाठवायचा बरं? तसे म्हणून ते सार्थकला फोन करतात. सार्थक म्हणतो, अरे इतकंच काम आहे ना, ते मी करेल, तुम्ही काळजी नका करू. तसे म्हणून सार्थक त्यांच्याकडे येऊ लागतो. अण्णा म्हणू लागतात, अरे सार्थक म्हणला आहे की हा माल सर्व घेऊन जाईल. पुढे आपण पाहतो कल्याणी त्या वेड्या माणसाला शांत करते व ते आलेल्या गाडीमधून त्याला घेऊन जातात. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.